तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या दोन्ही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो, जे की वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. चला, आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी किंवा सुरू करण्यापूर्वी म्हणू शकतो विद्यार्थ्यांना आपण एक लाईक नक्कीच करायचा आहे, थोडासा मोटिवेशन हवा असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया जो की आपल्या समोर आहे. आंधळी हे आत साहित्य जे आहे कोणाचे आहे ते पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. आंधळी हे साहित्य शांता शेळके, इरावती कर्वे, भालचंद्र नेमाडे किंवा या ठिकाणी कुसुमाग्रज. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. आंधळी हे साहित्य जे आहे शांता शेळके यांचे असलेले लक्षात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. लमान आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आत्मचरित्र या ठिकाणी लमान हे विचारलेले, तर प्र के अत्रे, श्रीराम लागू, नामदेव ढसाळ किंवा वरी चंदन शिव. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन. श्रीराम लागू यांचे जे आहे विद्यार्थ्यांनो कोणते आहे तर लमान हे आत्मचरित्र आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एमपीएससीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एमपीएससी वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर सर्व बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही बॅच सध्या ऑफरमध्ये आपल्याला पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्येही विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजारापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपला कुपन कोड दिसत आहे तो एनरोल करते वेळेस नक्कीच या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही दुसरी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच आहे. ही बॅच जी आहे नवीन वर्णात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळल्या जाणार आहेत. जर या बॅचची किंमत आपण ओरिजिनली पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो आपल्याला भेटत आहे या ठिकाणी पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील आपल्याला जर एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे. तर या ठिकाणी तिसरी बॅच पहा, मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी ही बॅच आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत जर आपण पाहिली तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. या नऊशे नव्याण्णव मध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल तर आपल्याला स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर चौथी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे, ज्या बॅचची ओरिजिनली किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ऑफरमध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आहे एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल, कूपन कोड नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि शेवटची बॅच या ठिकाणी पहा, मुख्य M P S C main batch दोन हजार चोवीस साठी जी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच राहणार आहे. या बॅचची किंमत आपल्याला तीन हजार नऊशे नव्याण्णव दिलेली आहे, पण सध्या ही ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. पण यामध्ये देखील आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल, कूपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी बॅचेसमध्ये एनरोल करायचा आहे. तर कवर करूया प्रश्न तिसरा की ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, या म्हणीचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. तर या ठिकाणी मालकाचे गुणगान करणे, मालकाचे नुकसान करणे किंवा या ठिकाणी मालकाची भरपाई करणे. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणीचा अर्थ मालकाचे गुणगान करणे हे असलेले लक्षात येते. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते आहे ते आपल्याला प्रश्नात विचारलेले दिसून येते. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले तर उत्तर प्रदेश आहे का, बिहार, राजस्थान किंवा या ठिकाणी अरुणाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो चार, म्हणजेच काय अरुणाचल प्रदेश हे जे आहे या ठिकाणी दोन हजार अकरा नुसार विद्यार्थ्यांनो सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य असते आहे. तर या ठिकाणी लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर किती होती तर तेरा एवढी फक्त आणि फक्त असलेली लक्षात येते. आता या ठिकाणी आपण जर पाहिले अरुणाचल प्रदेशाची राजधानी कोणती आहे तर या ठिकाणी इटानगर आहे, ही सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी अरुणाचल प्रदेशाला जो आहे विद्यार्थ्यांनो एक आणखी मान आहे की अरुणाचल प्रदेशामध्ये जे आहे सर्वप्रथम सूर्य उगवतो हा आपल्याला लक्षात येतो. सर्वप्रथम सूर्य भारतामध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये उगवत असतो, ठीक आहे, म्हणजेच सूर्यकिरण पडत असतात. आता या ठिकाणी आपण पाहूया की सर्वात जास्त लोकसंख्येची घनता दोन हजार अकरा नुसार बिहार राज्याची होती हे आपल्या सर्वांना माहित आहे. किती होती विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी एक हजार एकशे सहा प्रति चौरस किलोमीटरमध्ये एवढी लोकसंख्येची घनता होती दोन हजार अकरा नुसार बिहार या राज्याची, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे डेटा. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे पाचव्या क्रमांकाचा. आचल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. आचल या शब्दाचा समुद्र, नदी, पर्वत किंवा या ठिकाणी आकाश, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, पर्वत हा जो आहे या ठिकाणी आचलचा समानार्थी शब्द असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो.
कव्हर करूया प्रश्न सात सहावा. भारतातील सर्वाधिक लांबीचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील नाही, भारतातील विचारलेलं आहे. एन एच बेचाळीस, एन एच त्रेचाळीस किंवा एन एच चौवेचाळीस किंवा सेहेचाळीस. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. एन एच चौवेचाळीस हा जो आहे हा राष्ट्रीय महामार्ग भारतातील सर्वात लांबीचा आहे. लांबी किती आहे याची तर विद्यार्थ्यांनो तीन हजार सातशे पंचेचाळीस किमी एवढी असलेली लक्षात येते. आता हा जो मार्ग आहे किती राज्यातून जातो तर या, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अकरा राज्यातून जातो हे आपल्या सर्वांना हे लक्षात येते. अकरा राज्यातून तब्बल जातो हा आपल्या सर्वांना लक्षात येतो. कोणते राज्य आहे कव्हर करूया. आता महाराष्ट्रातील पाहिला तर विद्यार्थ्यांनो कोणता सर्वात लांबीचा आहे? N H sorry N H six हा जो आहे सर्वात लांबीचा आहे महाराष्ट्रातील आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे. आता याची लांबी किती आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सातशे सत्त्याण्णव किमी एवढी जी आहे लांबी असलेली सर्वात जास्त म्हणजे लक्षात येते महाराष्ट्रातील. किती जिल्ह्यातून वाहतो जातो तर या ठिकाणी दहा जिल्ह्यातून हा जातो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी आपण कव्हर केले की एन एच चौवेचाळीस हा जो या ठिकाणी महामार्ग आहे विद्यार्थ्यांनो सर्वात लांबीचा आहे तो आहे विद्यार्थ्यांनो लांबी तीन हजार सातशे पंचेचाळीस किलोमीटर. आता या ठिकाणी ते कोणती राज्य आहेत अकरा ज्या राज्यातून हा जो आहे तो जातो तर या ठिकाणी आपण थोडेसे कव्हर करूया. दिल्ली आहे आपले, त्यानंतर महाराष्ट्र राज्य आहे विद्यार्थ्यांनो, त्याच्यानंतर आहे या ठिकाणी या ठिकाणी आहे आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश आहे विद्यार्थ्यांनो, त्या यानंतर आहे तेलंगणा, तेलंगणा राज्यातून ही जातो. आणि अशाच प्रकारचे इतरही राज्य आहेत हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. सर्व कव्हर करणं हे म्हणजेच थोडासा जागाही नाही या ठिकाणी. तर प्रश्न सातवा, आर टी I act भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम लागू झाला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. आर टी I act कोणत्या, तर महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, तामिळनाडू किंवा कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन. तामिळनाडू या राज्यामध्ये जे आहे आर टी I act सर्वप्रथम लागू झालेला होता हे लक्षात येते. प्रश्न आठवा की अष्टविनायकापैकी सिद्धिविनायकाचे मंदिर जे आहे विद्यार्थ्यांनो ते कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. सिद्धिविनायकाचे मंदिर तर सिंधटेक, खडकी, कुरळी किंवा गंगटोक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक सिंधटेक या ठिकाणी जे आहे अष्टविनायकापैकी कोणाचे तर सिद्धिविनायकाचे मंदिर असलेले लक्षात येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की दादाभाई नौरोजी यांचा खालीलपैकी कोणता ग्रंथ आहे ते आपल्याला सांगायचं आहे. दादाभाई नौरोजी यांचा तर पाणिनी आहे का, Poverty and Un-British Rule in India किंवा ब्राह्मणाचे कसब किंवा तृतीय रत्न. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, म्हणजेच काय Poverty and Un-British Rule in India हा जो आहे दादाभाई नौरोजी यांचा असलेला लक्षात येतो.
तर प्रश्न दहावा की चाळकेवाडी पवन विद्युत प्रकल्प खालीलपैकी या ठिकाणी विचारलेला आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते चाळकेवाडी पवन विद्युत प्रकल्प? तर जालना, पालघर, सातारा किंवा या ठिकाणी रायगड. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच काय सातारा जिल्ह्यामध्ये चाळकेवाडी पवन विद्युत प्रकल्प हा असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. तर पाहूया प्रश्न अकरावा, वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव आपल्याला विचारलेलं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, वरसगाव धरण आहे. तर त्याच्या जलाशयाचे नाव तानाजी आहे का, येसाजी, संभाजी किंवा या ठिकाणी वीरबाजी. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. वीरबाजी असे जे आहे वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. वरसगाव धरण कोणत्या जिल्ह्यात येते? तर पुणे या जिल्ह्यात येते. आता पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या नदीवर आहे विद्यार्थ्यांनो? तर नदी आहे मुसी. मुसी नदीवर स्थित असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न बारावा की कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना करण्यात आलेली आहे ते सांगित विचारलेलं आहे. नागपूर खंडपीठाची एकोणीसशे चौवेचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे बेचाळीस किंवा एकोणीसशे चाळीस. ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे चाळीस मध्ये नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली ही आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तेरावा, कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला होता ते आपल्याला स्पेशली सांगायचं आहे. निधनानंतर प्रकाशित झालेला. शूद्रपूर्वी कोण होते? बुद्ध आणि त्यांचा धम्म, जाती निर्मूलन किंवा भारताच्या जाती. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, म्हणजेच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला होत, म्हणजे झालेला आहे. प्रश्न चौदावा की महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात ते विचारलेलं आहे, किंवा छत्रपती संभाजीनगर आपण म्हणू शकतो. कोणती राजधानी म्हणतात? सांस्कृतिक, पर्यटन, ऐतिहासिक किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच पर्यटन राजधानी असे जे आहे छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादला म्हटले जात असते आपल्या राज्याची. आता सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? तर सांस्कृतिक राजधानी पुणे आहे. ऐतिहासिक राजधानी कोणती आहे विद्यार्थ्यांनो? ऐतिहासिक राजधानी जी आहे पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्याला म्हटले जाते. हे आपल्या सर्वांना डेटा लक्षात घ्यायचा आहे. तर कवर करूया प्रश्न पंधरावा की शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनीमध्ये प्रत्यक्ष संबंध जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या पद्धतीमध्ये येत होता ते विचारलेलं आहे. कोणती पद्धत आहे ज्यामध्ये या ठिकाणी शेतकरी तसेच ईस्ट इंडिया कंपनीमध्ये प्रत्यक्ष संबंध येत होता? रयतवारी, महालवारी, कायमधारा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक, रयतवारी पद्धतीमध्ये शेतकरी तसेच या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी या दोघांमध्ये डायरेक्ट समझोता होत होता. ठीक आहे. आता ही रयतवारी पद्धत कधी चालू झालेली आहे? अठराशे वीस मध्ये. कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी तो व्यक्ती होता थॉमस मुनरो, थॉमस मुनरो यांनी जे आहे ही चालू केलेली आपल्याला सर्वात दिसून येते. कोठे चालू केली होती, कोणत्या प्रांतामध्ये, तर मुंबई तसेच मुंबई तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मद्रास मद्रास मुंबई मद्रास या दोन प्रांतामध्ये अठराशे वीस मध्ये थॉमस मुनरो यांनी मुनरो यांनी सुरू केलेली होती. तर घेऊया प्रश्न सोळावा. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? सर्वात कमी समुद्रकिनारा कोणत्या राज्याला आहे? महाराष्ट्र, केरळ, तेलंगणा किंवा या ठिकाणी कर्नाटक. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच केरळ राज्याला जो आहे सर्वात कमी समुद्रकिनारा लागलेला आहे. सर्वात जास्त कोणत्या राज्याला असलेला आपल्या सर्वांना लक्षात येते, तर गुजरात राज्याला असलेला आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे सतरावा की बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव विचारलेले आहे की कोणते आहे. जीवनसत्व बी थ्री ह्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव रेटिनॉल, थायमिन, नियासिन किंवा बायोटिन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, नियासिन हे बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. प्रश्न अठरावा पाहूया, जो की आहे या ठिकाणी आपल्यासमोर सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान चांगले असते ते विचारलेलं आहे. सुती कापड उद्योगासाठी थंड, उष्ण, दमट किंवा कोरडे. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, दमट हवामान जो असतो तो सुती कापड उद्योगासाठी अत्यंत चांगला असतो. मीना आदिवासी जमात भारतातील कोणत्या राज्यामध्ये आढळते ते प्रश्नामध्ये सांगायचं आहे. आदिवासी जमात मीना ही विचारलेली आहे. गुजरात, पंजाब, राजस्थान किंवा बिहार. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर तीन योग्य आहे. राजस्थान राज्यामध्ये मीना ही आदिवासी जमात ही आढळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विसावा. तर प्रश्न असा आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण खालीलपैकी कोणी दिलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण, तर ऑप्शनमध्ये आहे शंकराचार्य, वर्धमान महावीर, भगवान गौतम बुद्ध किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, भगवान गौतम बुद्धांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण दिलेली होती. कव्हर करूया प्रश्न एकविसावा, जो की आहे या ठिकाणी खासी ही आदिवासी जमात भारतातील कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने पाहावयास मिळते? खासी आदिवासी जमात, तर मेघालय, मिझोरम, मणिपूर किंवा नागालँड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. मेघालय राज्यामध्ये विद्यार्थ्यांनो खासी ही आदिवासी जमात आहे. मेघालय राज्यामधील भा मेघालय राज्यामध्ये भारतातील सर्वात स्वच्छ नदी आहे. एवढी स्वच्छ आहे की आपण सांगूही शकत नाही. नदीचं नाव काय आहे या ठिकाणी? उमनगोत. उमनगोत ही नदी भारतातील सर्वात स्वच्छ आहे, जे की या ठिकाणी मेघालय राज्यामध्ये स्थित आहे. मेघालय राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो, त्यामुळेच मेघालय असे त्याला नाव देण्यात आलेले आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
तर प्रश्न आहे या ठिकाणी बावीसावा, एन एच थ्री या राष्ट्रीय महामार्गावर खालीलपैकी कोणते शहर आहे? एन एच थ्री राष्ट्रीय महामार्गावर, तर रायगड आहे, धुळे किंवा बीड किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, धुळे हे शहर जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर एन एच थ्री राष्ट्रीय महामार्गावर असलेले आहे. प्रश्न तेविसावा की सार्वजनिक काका या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते? सार्वजनिक काका, सोपा प्रश्न आहे, येत असेल तुम्हाला उत्तर. तर महात्मा गांधी यांना, शाहू महाराज यांना किंवा या ठिकाणी महात्मा फुले किंवा वासुदेव जोशी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे चार, वासुदेव जोशी यांना जे आहे सार्वजनिक काका असे संबोधले जात असते. तर प्रश्न चोवीसावा की कबड्डी हा विश्वचषक जो आहे कोणत्या वर्षापासून सुरू झालेला आहे ते प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. कबड्डी विश्वचषक दोन हजार तीन, दोन हजार चार किंवा दोन हजार पाच किंवा एक. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, दोन हजार चार मध्ये कबड्डी विश्वचषक हा सुरू झालेला लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा की कलिंग हा प्रसिद्ध पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो प्रश्नात सांगायचा आहे. कलिंग हा पुरस्कार तर सॉरी साहित्य, विज्ञान, खेळ किंवा या ठिकाणी शिक्षण. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. विज्ञान क्षेत्रामध्ये जो आहे कलिंग हा पुरस्कार प्रदान होत असतो. तर प्रश्न आहे सत्तावीसावा, खालीलपैकी कोणत्या धान्यामध्ये सर्वात जास्त कॅल्शियमचा समावेश आहे दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे. कॅल्शियमचे प्रमाण सर्वात जास्त तर आहे तांदूळ का, मका, गहू किंवा ज्वारी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. मक्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण या दिलेल्या पर्यायापैकी सर्वात जास्त असलेले दिसून येते. प्रश्न अठ्ठावीसावा, कात निर्मितीसाठी खालीलपैकी कोणत्या वनस्पतीचा उपयोग केला जातो ते विचारलेलं आहे. कात निर्मितीसाठी तर आहे तुळस आहे का, खैर किंवा पळस किंवा वड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, खैर या वनस्पतीचा उपयोग जो आहे तो कात निर्मितीसाठी होत असतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एकोणतीसावा की शर्करेचा सर्वात मोठा स्रोत जो आहे खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. शर्करेचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे तर खरबूज आहे, ऊस, गूळ किंवा टरबूज. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच ऊस जो आहे शर्करेचा सर्वात मोठा स्रोत असलेला आपल्या सर्वांनाच लक्षात येतो. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न तिसावा की अन्न उत्पादकता या पंचवार्षिक योजनेचा घोषवाक्य होता ते आपल्याला विचारलेलं आहे. अन्न उत्पाद उत्पादकता कोणत्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य होते? दुसऱ्या, सातव्या, तिसऱ्या किंवा पाचव्या. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच काय सातव्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य काय होते? अन्न उत्पादकता हे होते, लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लास सोडण्यापूर्वी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एम पी एस सी वाला यांच्यातर्फे जे आहे एम पी एस सीची तयारी करण्यासाठी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी काय आहे विद्यार्थ्यांनो, बॅ खूपच महत्त्वाच्या, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्रातील जे आहे महाराष्ट्रातील जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सर्वात क्वालिफाईड असलेले जे आहे विद्यार्थ्यांनो शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत एम पी एस सी वाला या या म्हणजेच यांच्यातर्फे जे आहे विद्यार्थ्यांनो. तर एम पी एस सीची तुम्ही जर तयारी करत असाल विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बॅचेसमध्ये नक्कीच एनरोल करायचं आहे. बॅचमध्ये कोणत्याही बॅचमध्ये एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ई जी ए एक हजार ई जी ए एक हजार हा जो कोड आहे तो कुपन कोड टाकायचा आहे एनरोल करते वेळेस. बॅचचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांना दिलेला आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच एनरोल करायचा आहे. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी काय करायचं आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि तसेच तुम्ही सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. जर स्टार्टिंग करते वेळेस केला नसेल किंवा आतापर्यंत केलाच नसेल तर नक्कीच करा, तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मिळणे गरजेचे असते. चला मग भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.